ह्रीं ह्रीं सरस्वते. Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहोत Bhayanderला योगिता ताईकडे. सो आता आईस्क्रीम खायचा प्लॅन झाला म्हणून आईस्क्रीम घ्यायला आलो आहे. हा माहिती नाही, हा मला पण नाही माहिती हा कुठला एरिया आहे. यतीश आणि मी आलो आहे आईस्क्रीम घ्यायला आणि रुद्र योगिता ताईचा मुलगा, असं तिघंजणं आम्ही आलो आहे आईस्क्रीम घ्यायला. सो तिकडे आईस्क्रीम घेण्याचं चालू आहे. इकडे रुद्र खेळतोय. रुद्र इकडे. आणि तिकडे यतीश म्हणजे योगिता ताईचा नवरा ब्ल्यू टी शर्टमध्ये आईस्क्रीम घेत आहेत. खूप गर्दी आहे, बघूया आता आम्हाला कधी मिळते. <laughs> रुद्र, आपल्याला आईस्क्रीम भेटेल ना? हां,
चला.
रुद्राला आमच्या एवढी थंडी लागते, पुढे बसून आलाय बाईकवरती, थंडी लागते त्याला. मी बोलते मध्ये बस आता जाताना, तर नाही बोलतोय. बोलतो येताना थंडी लागत होती आणि बोलते आता मध्ये बस, तर बोलतोय हवा नाही लागणार मध्ये बसल्यावरती. आणि बोलतो पुढे गेल्यावरतीच थंडी लागते. तुला थंडी लागलेली आता येताना इथे, माहितीये मला.
इतक्यात लागली.
बोलत थंडी लागते थंडी लागते नाही का बोलत होतास?
इथे
थंडी लागते तरी त्याला मध्ये नाही बसायचंय. रुद्र, तुझी स्कूलचं नाव सांग. हां, सो फायनली आम्हाला जी आईस्क्रीम घ्यायची होती ती नाहीच मिळत आहे. आता आम्ही दुसरी आईस्क्रीम <laughs> घ्यायला निघालोय.
रात को भी मंगाता हूँ।
माझे तिथे.
ए तुला कुल्फी कुल्फी कोणता आहे अच्छा?
कुल्फी रोस्टेड बादाम है, गुलकंद है, बेल्जियम चॉकलेट है, चोको चिप्स है, ब्लैक करंट है, अमेरिकन नट्स है,
तुला कुठलं पाहिजे?
मला प्लेन पाहिजे, मला ही चालेल, ही ही ही.
ये राजभोग है,
हां, ही चांगलं आहे. कोण
कितना रबड़ी कुल्फी है।
हा कोण खाणार आहे?
आणि की मँगो डॉली घेऊया.
मॅबी.
मँगो डाली कुठे आहे?
ते काय हे मँगो काही आहे ना?
जास्त मँगो का हे घेऊया.
कसा
पप्पा,
काय?
गाड़ी आया था क्या अभी?
एक कुल्फी घेऊया.
त्याला कप हवाय का?
चला गया सीधा.
ए, तू कुठली घेणार आहे?
सो फायनली आता आम्ही आईस्क्रीम घेतलेली आहे. ए
अरे देवा,
रुद्र, तू लॉलीपॉप खायला चल.
इथं चार एक एक्स्ट्रा कसं काय आला?
आणि पप्पाला एक आईस्क्रीमचा बाईट पण नाही द्यायचा तुला.
तिघ जण ना, चौघ जण ना.
हा एक हा एक माझा. हा बरोबर.
तो बघ कसं रागाने बघतोय.
आणि ह्याच्यातनं.
म्हणजे हे आमचंच आहे ना.
बॅक फ्रॉम योगिता ताई. सो आता घरी आलेली आहे आणि आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथे सेंड करतो.